तर तिकडे पुण्यामध्ये आज पावसानं हाहाकार केला. खडकवासला धरणातून सुरू असलेला विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आल्यामुळे पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. एकता नगर परिसरातल्या सोसायट्या, रस्ते, दुकानं पाण्याखाली गेले. नागरिकांच्या छातीपर्यंत या ठिकाणी पाणी आहे. पुणे एकता नगरमध्ये बोटीद्वारे सध्या बचाव कार्य सुरू आहे. पुण्यातल्या विठ्ठलवाडी परिसरात देखील पाणी साचल्यामुळे नागरिकांचं बोटीद्वारे बचाव कार्य करण्यात आले. मध्यरात्री नागरिक झोपेत असताना पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याचा धोका असल्याबाबतची कुठलीच पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नसल्याचं सांगत पुणेकरांनी संताप व्यक्त केला. तर काम असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन आता प्रशासनाकडून करण्यात आलं. ही दोन दृश्य सध्या आपण पाहतोय, एक विठ्ठलवाडी परिसर आणि दुसरी एकता नगर भागातली ही सगळी स्थिती आहे. काल रात्री अचानक विसर्ग वाढवल्यामुळे या भागांमध्ये पाणी शिरलं. सोसायट्यांमध्ये सध्या छातीपर्यंत पाणी सुरू आहे आणि बोटीद्वारे सध्या बचाव कार्य केले जात आहे. तर सध्याची तिथली परिस्थिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, खरं तर रात्री अचानक विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरले, बचाव कार्य सुरू असल्याची माहिती आहे. नेमकी सध्याची स्थिती काय?
कल्याणी, मी आता आहे विठ्ठलवाडी आनंदनगर परिसरामध्ये आणि या ठिकाणच्या ज्या सोसायट्या आहेत या सोसायटींमधल्या लोक राहणार आहेत त्यांचं या ठिकाणी रेस्क्यूचं काम सुरू आहे. या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या दोन जवान दोन टीमा दाखल झालेल्या आहेत आणि तीन टीमांमध्ये वेगवेगळे बोट आहेत, ज्या बोटच्या साहाय्याने जी सोसायटीमध्ये लोक अडकलेली आहेत किंवा ज्यांना आरोग्याचा विषय आहे त्या लोकांना आधी रेस्क्यू केले जात आहे. लहान मुलं आहेत त्यांनाही या ठिकाणी रेस्क्यू करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. 3 बोटच्या साहाय्याने या परिसरातील सोसायटींमध्ये पूर्ण छाननी केली जाते आणि ज्यांना गरज आहे त्या लोकांना या ठिकाणी स्थलांतर केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जवळपास हा जो परिसर आहे या परिसरामध्ये 700 ते 800 लोक आहेत ते आता या ठिकाणी अडकलेले आहेत, सुरक्षित आहेत, मात्र ज्यांना गरज आहे त्यांना या ठिकाणी स्थलांतर करण्याचं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. फायर ब्रिगेडच्या 3 तुकड्या आहेत त्या या परिसरामध्ये थांबून प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन विचारपूस करत आहेत आणि आपण दृश्यांमध्ये पाहतोय की जी बोट आहे त्या बोटच्या साहाय्याने पहिल्या मजल्यापर्यंत काही लोक आहेत त्यांना या ठिकाणी रेस्क्यू केल्याचं पाहायला मिळत आहे. आतापर्यंत 15 जणांना रेस्क्यू केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलं आहेत त्यांना सुरक्षित स्थळी या ठिकाणी नेलेलं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. अजूनही या परिसरामध्ये पाणी वाढत आहे, पावसाचाही जोर वाढलेला आहे. सकाळी 40,000 क्युसेकनी पाणी सोडण्यात आलं होतं, मात्र डोंगर माथ्यावर जे पाणी पावसाचं पाणी आहे ते नदीमध्ये येत असल्यामुळं नदीकाठचा जो सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये नदीचं पाणी हे शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर या परिसरामध्ये ज्या गाड्या आहेत त्या पूर्णपणे आता या ठिकाणी डुबलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. कल्याणी.
नक्कीच निलेश, त्यामुळे सध्या आता बचाव कार्य सुरू असल्याची माहिती मिळते, पण या सगळ्यात प्रशासनाकडून कशी मदत केली जाते? कारण कुठलीही पूर्वकल्पना न देता पाणी सोडण्यात आल्याचा आरोप पुणेकरांनी केलाय, त्यांनी संताप व्यक्त केलाय या सगळ्यावर.
खरं तर ज्यावेळेस आपण ही बातमी दाखवली त्यानंतरच या ठिकाणी फायर ब्रिगेडची जी यंत्रणा आहे त्या जास्ती प्रमाणात दाखल झाले आणि त्यानंतर पोलीस दाखल झालेले आहेत. आणि आता आपल्या बातमीनंतर या ठिकाणी प्रशासन जागं होऊन घटनेचं गांभीर्य समजून बचाव कार्य सुरू केलेले आहे आणि आत्ता तरी बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे, पण मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आपल्याला वाढलेलं पाहायला मिळते, कारण पाणी हे वाढलेलं आहे. आणि या दृश्यांमध्ये तुम्ही पाहताय की पोलिसांच्या मार्फत या ठिकाणची लोकं जी आहेत ते आता स्थलांतर करण्याचं आव्हान केलं जात आहे. अनेक लोकांना या ठिकाणी जाण्याचं आव्हान केलं जात आहे, कारण पाणी हे प्रचंड वाढू लागलेलं आहे. सकाळपर्यंत फक्त कमरे एवढं पाणी होतं, पण मात्र आता हे पाणी आहे ते पहिल्या मजल्यापर्यंत गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्यामध्ये नागरिकांनी जो संताप आहे तो महानगरपालिकेवर व्यक्त केलेला आहे, कारण कुठलीही कल्पना न देता असं डायरेक्ट पाणी सोडल्यामुळे त्यांची तारांबळ झालेली आहे. अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणच्या सोसायटीमध्ये पाणी शिरल्यामुळे लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने घरातले जे साहित्य आहे ते अक्षरशः वाहून गेलेलं आता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूण जर पाहिलं तर आत्ताची पुण्यामधली परिस्थिती ही जवळपास भयान आणि पूरजन्य परिस्थिती म्हणता येईल. कल्याणी.
नक्कीच निलेश, या सगळ्या परिस्थितीवर तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे पुणेकरांना सुद्धा एक आवाहन केलं जातंय, गरज असेल तरच घराबाहेर पडा आणि काळजी घ्या, हे या निमित्तानं आपण आवाहन करतोय. वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्याच्या बावधन परिसरात एक शोरूम पूर्णपणे पाण्यात गेले. या ठिकाणी सामानाचं प्रचंड नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याप्रमाणे बावधनमध्ये सर्व्हिस रोडवर देखील पाणी आल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याच्या बावधन परिसरात एक शोरूम पाण्यात गेल्याचं दिसतंय. या ठिकाणी सामानाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्याप्रमाणे बावधनमध्ये सर्व्हिस रोडवर देखील पाणी आल्याचं पाहायला मिळतंय. अरुण म्हेत्रे आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. अरुण, सध्याची काय स्थिती?
पाऊस जोराचा सुरू आहे हे जितकं खरं आहे तितकंच पावसाचे जे प्रवाह आहे म्हणजे पाणी वाहून नेणारे प्रवाह आहेत तर ते कुठेतरी खंडित झालेले आहेत. ओढे नाले बुजवले गेले आहेत आणि त्याचा परिणाम बावधन परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. डोंगरावरून वाहून येणारं पाणी त्याचा निचरा नीट होत नाहीये. मोठ्या प्रमाणावरती पाणी वस्त्यांमध्ये शिरलं, इतकंच नाही तर त्या ठिकाणी असलेली गोदाम, शोरूम इथं देखील पाणी शिरलं आणि त्यामुळे मोठं नुकसान होतंय. रस्त्याच्या कडेला असलेले सर्व्हिस रस्ते म्हणजे मुंबई पुणे बायपास, कात्रज देहूरोड बायपास आहे mumbai कडे जाणारा, त्याला लागून असलेले सर्व्हिस रस्ते त्याच्यावरती देखील पाणी साचलेलं आहे. त्यामुळे वाहनं देखील चालवणं अवघड झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे की शक्यतो नागरिकांनी गरज असेल तरच बाहेर पडावं, अन्यथा घराच्या बाहेर पडू नये. शाळांना आधीच सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र पावसाचा जर जोर असाच कायम राहील.
धन्यवाद अरुण या सगळ्या महत्त्वाच्या माहितीसाठी. तर आपण बघतोय की पुण्यामध्ये अशा पद्धतीनं काल मुसळधार पाऊस झाला, रात्रीतून विसर्ग वाढवण्यात आला आणि त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. विठ्ठलवाडी एकतानगर या भागामध्ये पाणी साचलं, जवळपास छातीपर्यंत पाणी आले आणि त्या ठिकाणी सध्या नागरिकांचं बोटीद्वारे बचाव कार्य केलं जातं. मध्यरात्री नागरिक झोपेत असताना पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे धोका निर्माण झाला आणि कुठलीच पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नाही असं सांगत पुणेकरांनी आता संताप व्यक्त केला. दरम्यान काम असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन आता प्रशासनाने केलं. तर हे सध्याची दृश्य आपण पाहतोय पुण्यातली आहेत. पुण्याच्या विठ्ठलनगर, विठ्ठलवाडी आणि एकतानगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. जवळपास गुडघ्यापर्यंत हे पाणी साचलेलं आहे. सध्या बचाव कार्य केलं जात आहे. मध्यरात्री अचानक विसर्ग वाढवण्यात आला आणि त्यामुळे हे पाणी साचल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. याबाबत कुठलीही पूर्वकल्पना दिलेली नव्हती असा आरोप देखील पुणेकरांनी केलेला आहे. सध्या या भागामध्ये बचाव कार्य केलं जात आहे. बोटीद्वारे नागरिकांना, वृद्धांना, लहान मुलांना सुरक्षित स्थळी सध्या नेलं जात आहे. पहाटेच खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि याची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलाचे कर्मचारी इथे दाखल झाले आणि सध्या बचाव कार्य केलं जात आहे. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, आता अग्निशमन दल आलेले आहेत, पोलीस प्रशासन तिथे उपस्थित आहेत, बोटीद्वारे बचाव कार्य सुद्धा केलं जात आहे. नेमकी काय काय परिस्थिती घडते, काय काय नेमकं घडतंय तिथे?
कल्याणी, सुरुवातीला तर खरं तर या ठिकाणी महिला आणि लहान मुलांना बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. ज्या सोसायटीमध्ये ज्या ठिकाणी महिला आणि लहान मुलं आहेत त्यांना प्राधान्य देऊन या ठिकाणी रेस्क्यू केले जात आहे. तुम्ही या दृश्यांमध्ये पाहताय की आता या ठिकाणी बचाव कार्याला वेग आलेला आहे. दोन बोटीच्या साहाय्याने या ठिकाणी प्रत्येक सोसायटीतल्या महिला आणि जे तरुण आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. प्रथमेश हाईट्स म्हणून ही सोसायटी आहे, त्या सोसायटीतल्या आता लहान मुलांना बाहेर येण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाने आवाहन करण्यात आलेलं आहे. तुम्ही दृश्यांमध्ये पाहताय की पाण्याचा जोर हे वाढलेला आहे आणि श्री गणेश आणि प्रथमेश सोसायटी आहे, या सोसायटीमध्ये पहिल्या मजल्यापर्यंत पाणी गेलेलं आहे आणि त्या सोसायटीमधली जे महिला आणि लहान बाळं आहेत त्यांना प्रथम बाहेर काढण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता ते बचाव कार्यही सुरू आहे. कल्याणी.
नक्कीच निलेश, आपण काही ही दृश्य नागरिकांना दाखवूयात की कशा पद्धतीने सध्या बचाव कार्य केलं जातंय. विठ्ठलवाडी आणि एकता नगर सोबतच अनेक सोसायट्यांमध्ये पाणी वाढलेलं आहे आणि त्यामुळे सध्या बचाव कार्य वेगाने सुरू करण्यात आलेलं आहे. अग्निशमन दल, पोलीस प्रशासन, महापालिकेचे अनेक कर्मचारी या ठिकाणी आता उपस्थित आहेत. लहान मुलं, महिला आणि वृद्धांचं सध्या स्थलांतर केलं जात आहे. या ठिकाणी बोटी सुद्धा आता मागवण्यात आलेल्या आहेत आणि या बोटीद्वारे सध्या बचाव कार्य, मदत कार्य वेगाने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काल दिवसभर खरं तर मोठ्या प्रमाणात पुणे आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस असा झाला आणि त्यानंतर रात्रीतून खडकवासला धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता.
बिल्डिंगमध्ये 10-10, 15-15 लोक आहेतच. प्रत्येक बिल्डिंगमध्ये 15 ते 20 जण आहेत. 15 ते 20 जण.
कल्याणी, या ठिकाणी आता अशी माहिती मिळते की 15 ते 20 जण समोरच्या सोसायटीमध्ये अडकल्याचं सांगतात.
तर नक्कीच निलेश, या सगळ्या नागरिकांना बाहेर काढण्याचं सुद्धा एक मोठं आव्हान असणार आहे, कारण रात्रीपासून पहाटेपासूनच हे पाणी भरायला सुरुवात झाली. खरं तर नागरिकांना याची कोणतीच कल्पना नव्हती. अचानक पाणी भरायला लागलं आणि त्यामुळे नागरिकांची देखील मोठी तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं.